आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं लवकरच आगमन होणार आहे. बाप्पांना मोदका पाठोपाठ खिरापत पंचखाद्य आवडतात, म्हणून आज आपण Saptashrungi kitchenमध्ये खिरापत प्रथम आपण खिरापत बनवणार आहोत. आता खिरापतीसाठी साहित्य घेतलेलं आपण एक वाटी सुकलेलं खोबरं, मी पाव वाटी खडीसाखर घेतलेली आहे. तुम्ही वाढवू शक याचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. साधारणतः दोन चम्मचमध्ये मी बदाम आणि काजू मिक्स घेतलेले आहेत. अर्धा चमचा घेतलेली मी वेलची पावडर. बघू शकता मिक्सरमधून आपण खडीसाखर बारीक करून घेतलेली आहे. कढई आपली छान तापलेली खूप. आता आपली कढई खूप तापलेली आहे आणि हे कुरकुरीत होण्यासाठी दहा मिनटं आपण ह्या कढईतच ठेवणार आहोत. आता ह्या प्लेटमध्ये आपण हे खोबरं काढून घेऊ आणि गार व्हायला ठेवू. आपलं खोबरं गार होईपर्यंत हे बदाम आणि काजू आपण अलगद टेचून घेऊ. हे अगदी कुरकुरीत झालेले बघू शकता आणि गारही झालेलं आहे. आपलं कुरकुरीत झालेलं खोबरं प्रथम आपण बाउलमध्ये काढून घेऊया. तर आता खोबरं टाकलंय आपण. आता एक खडी साखर आपण बारीक करून घेतली होती ती टाकून घेऊ. पारंपरिक पद्धत म्हटल्यावर फक्त खोबरं आणि खडी साखर अशी बारीक करूनच खिरापत करायचे. बदाम काजू पूर्णपणे ऐच्छिक आहेत आणि वेलची पावडर पण ऐच्छिक आहे. आता हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर वाढवू शकता. मी साखर खडी साखर मी कमीच टाकलेली आहे. खिरापत गणपती बाप्पासाठी नक्की बनवा. अतिशय एक चमचा खाल्लं तरी मन पूर्णपणे असं समाधानी होतं. आपल्या गणपती बाप्पाचं आगमन अगदी जवळ आलेलं आहे. तर गणपती बाप्पांना मोदका खालोखाल खिरापत आणि पंचखाद्य आवडतं. तर आपण आता खिरापत आपली झालेली आहे. आता आपण पंचखाद्याची तयारी करूया. पंचखाद्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे पाऊण वाटी खारकेचे तुकडे, पाऊण वाटी सुकलेलं खोबऱ्याचा किस, एक वाटी घेतलेले आपण लहान हे वाटीचं प्रमाण खडीसाखर, सेम वाटी आहे तीच पाऊण वाटी घेतलेली आपण खसखस पोहे खाण्याचे दोन चमचे आणि एक वाटी घेतलेली किसमिस.
आता आपण मंद आचेवर हे खोबरं अगदी खमंग भाजून घ्यायचं आहे, कारण हे पंचखाद्य खूप पौष्टिक पदार्थ आहे आणि आनंददायी आहे. बाप्पाला आवडतो आपण तेवढ्याच आपण आनंदानेही करतो. आपलं आता खोबरं अगदी खमंग भाजत आलेलं आहे, बघू शकता. आपलं खोबरं अगदी खमंग भाजून झालेलं आहे. आता आपण हे साईडला ठेवून देऊ आणि खारीक भाजून घेऊ. आता आपण खारीक भाजून घेऊ. आता आपण मंद आचेवर ही खारीक आता आपण ही मंद आचेवर व्यवस्थित खारीक भाजून घेऊ. आता आपल्याला थोडा डाग पडेपर्यंत खारीक भाजून घ्यायची. ही खारीक अतिशय छान भाजली गेलेली आहे. हे बघा, अशी डाग पडायला लागलेत. आता आपण काढून घेऊ. व्यवस्थित भाजून झालेले. आता आपण गार होऊ देऊ दहा मिनटं. खसखस आता मंद आचेवर भाजून घेऊ. खसखस व्यवस्थित भाजावी लागते, कारण जास्त भाजली गेली आणि खूप काळपट झाली तर ती कडू लागेल. म्हणून आपण अगदी मंद आचेवर हळूहळू भाजून घेऊ तिला. असं सारखं उलटणं फिरवत राहावं लागेल. आपल्या खसखसचा कलर बदललेला आहे बघा, एकदम लालसर झालेली आहे. आता आपण काढून घेऊ ती. अगदी व्यवस्थित भाजली गेली. खारीकमध्येच खसखस काढून घेतली मी. खसखसला दहा मिनटं गार होण्यासाठी ठेवूया. बघू शकता बघू शकता आपलं खोबरं अगदी कुरकुरीत झालंय. या पद्धतीने आता खोबरं मोडून घ्यायचं आपलं. असं किस आहे ना, असं चुरून घ्यायचं हाताने. हे बघा, व्यवस्थित चुरला जातो खोबरं. हाताने आपण चुरून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता आपण खारी खसखस मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ आणि ही खडीसाखरसुद्धा बारीक करून घेऊ. गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. खडीसाखर बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. खसखस एकत्र आता काढून घेऊ मिक्सरमधून. खोबरं आपलं आता हे बारीक चिरून घेतलेलं आहे, आपण आता बा बाउलमध्ये टाकून घेऊ या पद्धतीने. खोबरं आता आपण बाउलमध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपण खारीक आणि खसखस हे दोघं एकत्र वाटले होते, हेही टाकून घेऊ बाउलमध्ये. तुम्ही तुमच्या गोड किती तुम्हाला गोड हवं या आवडीप्रमाणे खडी खडीसाखर टाकू शकता.
आवडीप्रमाणे टाका. आता खडीसाखर टाकली आपण. आता मनुके टाकून घेऊ. हे सर्व मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन लवकरच होत आहे, त्यासाठी आपण अगदी सात्विक पद्धतीने खिरापत बनवलेली आहे. अगदी पौष्टिक आहे. एक चमचा जरी खाल्ली, प्रसाद दिला तरी मन अगदी आनंदी आणि समाधानी होतं. तसंच हे पंचखाद्यसुद्धा अगदी पौष्टिक आहे आणि हे शक्यतोवर बाप्पाला नैवेद्यासाठी घरच्या घरी बनवा. बाहेरून आणल्यास साखरेचं प्रमाण खूप जास्त असतं. हा व्हिडिओ आवडल्यास Saptashrungi kitchenला नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि लाईकही करा.